बघू, सो ब्रेन टेस्ट करू आपण, ठीक आहे? हम्म.
बदला ना शेवटी, बदलाच ना.
बदला बिदला असं काही नाही, it's normal नॉर्मल.
बदलाच बदलाच. हर्ट झालंय का तुला?
हार्ट नाही झाला, हार्ट व्हायचा प्रश्न काय?
बरं ठीक आहे, हां बरं ठीक आहे, हां.
हा ठीक आहे, विचारू.
हम्म.
बघ, मुंबईवरून दिल्लीला जाण्यासाठी जर नव्वद मिनिट्स लागतात तर मग दिल्लीवरून मुंबईला येण्यासाठी दीड तास का लागतो?
हम्म. आई शपथ, हुशार आहेस का तू? नव्वद आणि दीड तास किती किती होतात? नव्वद मिनिटं आणि दीड तास किती होतात? सांग लवकर, सांग बरं तू.
पानचट.
मी नव्हतं सांगितलं बनवायला, बदला गुन्हा घ्यायचा होता.
हम्म, असं नांगरांचा.
नवीन प्रश्न काय?
जरा लांब पकड कॅमेरा.
हम्म.
हा,
बघ,
दिसतच नाही मी.
रामाच्या वडिलांना तीन मुलं होती.
हम्म.
एकाचं नाव होतं साडे, दुसऱ्याचं नाव होतं माडे, मग तिसऱ्याचं नाव काय?
हम्म. तीन मुलं असणार ना, तीन मुलं होती बरोबर.
हम्म.
तिसऱ्याचं नाव
हम्म.
हम्म.
<laughs> तुम्ही हा?
साडे माडे तीन, साडे माडे तीन.
बरं ठीक आहे, तुम्ही सांगा आता काय नाव होतं.